हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. बंगालमधून आल्यानंतर आजचा आपला सासरमधला पहिला दिवस. तर छान सकाळ झाली, आंघोळ वगैरे झाली आणि आता मला चहा बनवायचा आहे. तर बघूया आता रुटीन कसं कसं आहे. आता 5-6 महिने आम्ही आलो नाही तर थोडंसं वेगळं वाटतं सगळ्या गोष्टी, किचन वगैरे हे सगळं थोडं टाईम लागेल, पण हळूहळू सवय होईल. आता कुठं काय ठेवले ना ते लवकर सापडत नाही, कारण सगळ्या गोष्टी सासूबाईंनी ठेवलेल्या असतात, थोडंसं टाईम लागतं कुठं काय आहे. आता मस्त चहा वगैरे ठेवते, त्याच्यानंतर देवपूजा करायची आहे. सकाळ सकाळी थोडं बिझी रुटीन असतं गावाकडं. कसं कोणाला शेतात जायचं असतं, कोणाला कुठं जायचं, तर स्वयंपाक वगैरे पहिल्यांदा आवरला पाहिजे, त्याच्यानंतर दिवसभर राहिलेली कामं आपण करू शकतोय. आज मला मस्त गवारीची भाजी आणि राजमाची भाजी बनवायच्या होत्या, 2 भाज्या बनवायच्या आहेत. गावाकडं भाजीपाला म्हणाल तर भरपूर असा असतो. सकाळ सकाळी दूध पण आलं, दूध पण गरम करायला ठेवलं आहे. एका साईडला माझं स्वयंपाक पण चाललं आहे. अर्णव कुणाल पण उठले होते, त्यांच्या आंघोळ चालल्या, फौजींचं पण काही ना काहीतरी चाललं आहे. गावाकडं कसं सकाळ सकाळी थोडं बिझीच असतं, सगळे आपापल्या कामामध्ये असतात. तर चला बघूया माझं रुटीन वगैरे, माझ्या सासरमधला पहिला दिवस कशी कामं असतात, सासरमध्ये माझं रुटीन काय असतं. बंगालमध्ये थोडं वेगळं रुटीन असतं, इथं वेगळं असतं. आणि हा दसऱ्याच्या टायमाचे व्हिडिओ आहे, थोडे लेट येत आहेत समजून घ्या, कारण गावी पण ना सासूबाईंचं आमच्या ऑपरेशन झालं होतं, तर भरपूर पाहुणे वगैरे घरात कामं वगैरे होती, त्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओ टाकू शकली नाही. थोडा टाईम भेटेल तेव्हा व्हिडिओ बनवते. आता हे तुमच्यासोबत सगळे शेअर करतोय. आणि गावाकडचे व्हिडिओ खूप छान छान आहेत, त्यामुळे तुम्ही स्किप न करता छान माझे सगळे व्हिडिओ बघा. लेट आले आहेत व्हिडिओ त्याबद्दल सॉरी, पण व्हिडिओ छान आहे त्यामुळे तुम्ही नक्की बघा माझे व्हिडिओ. आता वरती भात आमटी भाजी फोडणी टाकली, खाली मस्त अशा भाकऱ्या बनवत आहे. गावाकडं सकाळच्या टायमाला भाकरी आणि चपाती दोन्ही बनलं जातं, संध्याकाळी फक्त चपाती बनवली जातात. माझे सासू सासरे जास्त करून भाकरी खायला त्यांना पसंत आहे, आवडते त्यांना, त्यामुळे त्यांच्यासाठी भाकरी बनवत आहे, आमच्यासाठी चपाती वगैरे. मी पण गावी आल्यानंतर भाकरीच खाते, मला आवडते. इथं आता फौजींचं चाललंय, त्यांची गाडी वगैरे साफ करायचं, कारण आता भरपूर दिवस झालं गाडी आपण वापरली पण नाही, गाडी गावाकडेच आहे. तर फौजी आता इथं गाडी वगैरे साफ करतायत. अर्णव कुणालचं पण काही ना काय तर चाललंय. आणि सकाळ सकाळचं गावाकडचं असं छान असं वातावरण आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आज आपण स्वयंपाक वगैरे आवरला होता, मी बाहेर आली होती. बाहेर बघितलं तर घराच्या अवतीभोवती भाजीपाला एवढा होता ना, तर मला मोह आवरला नाही. म्हटलं चला बघूनच येऊया काय काय भाजीपाला आहे. तर ह्या वरण्याच्या शेंगा आणि ह्याची भाजी पण मला खूप आवडती. आणि दोडक्याचे सीझन आता संपले होते, एखादा दोन दोडका होता, जास्त काही नव्हता, कारण आता ह्याचा सीझन कमी कमी झालाय. वरण्याचा सीझन आहे ना तो आता चालू झाला, त्यामुळे थोड्या दिसत आहेत. आणि इकडे तिकडे शोधल्यानंतर मला हे 2 दोडके मिळाले. छान म्हटलं भाजी होईल संध्याकाळी ह्याची. आणि आता इथं मला किचन वगैरे आवरायचं आहे, काही म्हणजे भांडी वगैरे आहे ते क्लीन करायचे आहे, किचन कट्टा वगैरे धुवायचा आहे. स्वयंपाक तर झाला होता माझा, मला फक्त आता किचन वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे, छान फरशा वगैरे पुसायच्या आहेत.
चला तर आता पटपट मी बाकीचं आवरतो. सगळं किचन वगैरे आवरून झालं आणि आता इथं आमचं जेवायचं टायमिंग, कारण सकाळी नाश्ता वगैरे करत नाही. 10, 10:30 किंवा 11 वाजता आम्ही सकाळचं जेवण करून घेतो. तर नाश्ता गावाकडे जास्त कोण खायला पसंतच नाहीत करत. अर्णव कुणालनं पण दूध वगैरे पिलं होतं, त्यामुळे मुलांनी पण काही नाश्ता नाही केला. तर आता डायरेक्ट आम्ही दुपारचं जेवणच करत आहे. तर चला आता जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर बघूया बाकीचं रुटीन काय काय आहे. काही भाज्या वगैरे आहेत अंगणामध्ये ना, त्या सगळ्या मला तोडून आणायच्या होत्या. इथं पाणी पण आलं होतं. शेतात आपलं घर असल्यामुळे विहिरीचं पाणी असतं, किती पण वापरा. तर आता इथं पाणी आलं होतं दुपारी. सासू सासरे सगळेजण आता इथं पाणी भरतायत, फौजी पण हेल्प करतायत. आणि मी काही आपल्या घराच्या अवतीभोवती भाज्या आहेत ना त्या तोडत आहे, कारण संध्याकाळी आपल्याला भाजीला पण होतील. इथं मिरच्या वगैरे होत्या, मिरच्या पण घेतल्या. तर मला हे सगळं छान वाटतं. गावाकडच्या ताज्या ताज्या भाज्या तोडायला वगैरे ना मला खूप आवडतं, कारण हे सगळं आपल्याला बंगालमध्ये नसतं ना, त्यामुळे गावी आल्यानंतर खूप छान वाटतं या सगळ्या गोष्टी. इथं आता काही आपल्या वरण्याच्या शेंगा वगैरे आहेत त्या पण तोडून घेतो. त्याच्यानंतर कढीपत्ता, लिंबू हे सगळं आहे. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू, तुम्हाला बघायला मिळेल आमच्या घराच्या अवतीभोवती काय काय भाजीपाला केला आहे सासूबाईंनी. आणि दुपारचे ना आमची सगळी कामं आवरली. मी पण थोडा भाजीपाला तोडून आणला. सासूबाईंनी बाकीचं काही कामं होते ती आवरली. आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे क्लीन केली. आणि तेव्हा दसऱ्याचा दिवस होता. दसऱ्याला ना आमच्याकडं कडाकणी बनवली जातात. तर आता दुपारी सासूबाई आणि मी मस्त कडाकणी वगैरे बनवत आहे. तर हे आपल्याला नवमी असते ना त्या दिवशी प्रसादासाठी द्यावं लागतं मंदिरामध्ये आपल्या किंवा आपल्या गावामध्ये जे आपले देव वगैरे आहे, कुलदैवत आहेत मंदिर, तिथं पण हा प्रसाद दिला जातो कडाकणी. तर चाललंय माझं आता इथं बनवायचं. सासूबाई मला काय काय सांगताय ते मी करत आहे. तर चला आता पटपट बनवून घेतो मी सगळे कडाकणी, त्याच्यानंतर बोलते.
आणि कडाकणी वगैरे बनवून झाली. त्याच्यानंतर कपडे काही सुकले होते ना, ते म्हटलं चला लगेच फोल्ड करून ठेवूया, कारण सुकले आहे तोपर्यंत सगळे फोल्ड होतीलच. बाकीची पण घरातली कामं असतात, ते मग संध्याकाळचं परत रुटीन सुरू होते. तर आता जी सुकलेली कपडे आहेत ना, ती मी आता घरामध्ये घेऊन जाते आणि सगळे फोल्ड वगैरे करून ठेवते. गावाकडे कसं दिवसभर काही ना काहीतरी काम चालूच राहतं. आणि दसऱ्याच्या दिवसामध्ये आमच्या सासूबाई बांगड्या वगैरे भरतात, कारण नवरत्न असतं ना, तेव्हा नवीन बांगड्या वगैरे घातल्या जातात. हात मऊ असतात असं म्हणतात. त्यांचं चाललं इथं बांगड्या वगैरे भरायच्या. आमच्या घरी आल्या होत्या बांगड्यावाली मावशी. तर इथं चाललं आहे सासूबाईंचं, माझ्या पलीकडल्या सासूबाईंचं बांगड्या वगैरे भरायचं. माझं इथं चाललं होतं एका साईडला जे आपण सकाळी भाजी तोडली होती ना, भाजीला निवडायचं, कारण मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी लगेच सुरू होती. आणि गावाकडे कसं असतं, संध्याकाळी पण लवकर स्वयंपाक केला जातो आणि सकाळी पण लवकर लवकरच. तर म्हटलं चला, माझा नंबर यायचा होता, मला पण बांगड्या घालायच्या होत्या, पण अजून माझा काही नंबर आला नाही. तर म्हटलं चला तोपर्यंत बाकीची कामं आवरूया. इथं आता माझा पण नंबर आला आहे बांगड्या घालायचा. आणि मला गावाकडे साडीवरती हिरव्या बांगड्या खूप छान वाटतात आणि मला आवडतात पण. मी जेव्हा पण गावी येतो ना, तेव्हा मस्त हात भरून बांगड्या घालते, कारण बंगालला बांगड्या वगैरे हिरव्या मिळत नाहीत आणि जरी मिळाल्या तर ना त्या एवढ्या नाजूक असतात की जास्त दिवस टिकत पण नाहीत. इथल्या गावाकडल्या बांगड्या आहेत त्या भरपूर दिवस टिकतात पण आणि मला छान पण वाटतं. तर इथं आता माझं चाललं आहे बांगड्या वगैरे भरायचं. चला तर आता बांगड्या वगैरे भरून घेतो, त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक. आणि गावाकडे असं बिझी रुटीन असतं, काही ना काहीतरी दिवसभर चालूच राहतं, इकडचं तिकडचं असं काही नाही गोष्टी असतातच. कसा दिवस निघून जातो तो पण कळत नाही. तर असा होता आजचा माझा हा दिवस. चला तर आता पटपट बांगड्या वगैरे घालून घेतो, त्याच्यानंतर संध्याकाळचा सर्वांसाठी चहा पण बनवायचा आहे. तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता मला ना सर्वांसाठी चहा बनवायचा होता. आपल्या घरी ज्या मावशी आल्या आहेत बांगड्या घालायला आणि ते काका, सर्वांसाठी घरातल्यांसाठी चहा बनवायचा आहे. तर इथं आता माझं चालू आहे चहा बनवायची तयारी. आणि जे आपण कडाकण्यासाठी गोड पाणी बनवलं होतं ना, त्यातलं थोडं शिल्लक राहिलं होतं, तर म्हटलं चला ते चहासाठी यूज करते मी आता.
तर इथं फौजी होते, मला वाटतं फौजींसोबत माझ्या काहीतरी गप्पा चालू होत्या, काही ना काहीतरी मी त्यांना सांगत असेल, माहीत नाही आता माझ्या लक्षात. तर चला आता चहा वगैरे बनवतो, सर्वांसाठी चहा देतो, मी पण चहा घेतो. आणि जे आपण कडाकणी वगैरे बनवली होती ना त्याचं ते पसारा अजून तिथंच आहे, ते पण मला पूर्ण उचलायचं आहे. त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेतो आणि संध्याकाळचा स्वयंपाक करून घेतो. आणि इथं बघा कुणालना ग्लुकोंडी करून पिली होती, तेच मी फौजींना सांगत होतो की आम्ही बाहेर बांगड्या वगैरे भरतोय तोपर्यंत कुणालनं काय केलं, ग्लुकोंडी घेतली, छान पाणी वगैरे घेतलं, चमच्यानं ग्लुकोंडी घेऊन हलवलं आणि मस्त त्यानं पिलं आहे. त्याचं गावाकडं आल्यानंतर काही ना काहीतरी उद्योग चालूच राहतात, तो काही शांत बसत नाही. इथं फौजींसाठी माझ्यासाठी चहा घेतला, बाकी सर्वांना पण मी चहा दिला. चहा वगैरे झाला आणि आता सगळे कपडे मी छान असे बाहेर बसूनच फोल्ड करत आहे. आणि गावाकडं खूप छान वाटतंय, सगळं मोकळं मोकळं वातावरण, सगळं अंगणामध्ये छान वाटत असतं. तर आता इथं चाललं होतं माझे कपडे वगैरे फोल्ड करायचे. एका साईडला शेंगा वगैरे पण वाळायला ठेवल्या आहेत. शेंगाचं आता सुग्या आहे ना, तर शेंगा वगैरे पण सगळ्या वाळायला चालू आहेत. चला मी सगळे कपडे वगैरे फोल्ड करून घेते, नंतर बोलते. आणि सासरी माझं दिवसभराचं रुटीन अशा प्रकारे होतं. थोडं थोडं व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत शेअर केले, कारण गावी आलो तर कामाचं थोडं रुटीन वगैरे वेगळं असतं. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि संध्याकाळी आमच्या गावात एक सासूबाई राहतात, त्यांच्या घरी आम्ही भेटायला चाललो होतो. चला तर मग बाय बाय.